राज्य शासनानं जाहीर केल्यानुसार दसरा महोत्सव अंतर्गत Kolhapur जिल्ह्यातील महसूल कार्यालयात 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाअंतर्गत मंगळवारी जिल्ह्यातील विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान दिन आयोजित केला होता. त्यानुसार पन्हाळ्याच्या महसूल कार्यालयामध्ये महसूल कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती, तर महिला कर्मचाऱ्यांनी विविध रंगी आकर्षक साड्या आणि फेटे परिधान करून महोत्सवाची रंगत वाढवली. राज्य शासनानं राज्यातील प्रमुख महोत्सवांमध्ये Kolhapur च्या शाही दसऱ्याचा समावेश केलाय. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा महसूल कार्यालयाच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यातील शासकीय, निमशासकीय तसंच शाळा महाविद्यालयांमध्ये मंगळवारी पारंपरिक वेशभूषा दिन आयोजित केला होता. त्यानुसार panhala इथल्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार माधवी शिंदे यांच्यासह सर्व महिला कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. त्याचबरोबर panhala इथल्या प्रांताधिकारी कार्यालयामध्ये महिला कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. panhala इथल्या तहसील आणि प्रांत कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांनी प्लास्टिक निर्मूलन मोहीम राबवत पाण्याच्या बाटल्या प्लास्टिकऐवजी धातूच्या वापरण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर panhala तहसील कार्यालयाच्या वतीनं महसूल पंधरवड्याअंतर्गत विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि येत्या गुरुवारी लाभार्थींना दाखले आणि अनुदानाचं वाटप केलं जाणार असल्याचं तहसीलदार माधवी शिंदे यांनी सांगितलं.